राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे मंचर शहरासाठी नागरी सुविधा निधीमधनं विविध कामांसाठी 1 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला. या माध्यमामधून लोंढेमळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे शौचालय युनिटचं बांधकाम सुरू करण्यात आलंय, अशी माहिती माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण थोरात भक्ते यांनी दिली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोंढेमळा येथील विद्यार्थ्यांना शौचालयाची दुरावस्था झाली होती आणि त्यामुळे या ठिकाणी शौचालय व्हावं अशी मागणी शिक्षक पालक वर्गाकडून केली जात होती आणि त्याच पार्श्वभूमीवर सदर काम मंजूर झालंय. या कामाला प्रत्यक्ष सुरुवात देखील करण्यात आली आहे. कामाला सुरुवात झाल्यानंतर माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण थोरात भक्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन कामाची पाहणी केली आहे. यावेळी दत्ताशेठ थोरात, सुहास बाणखेले, प्रवीण मोरडे, जगदीश घिसे तसेच संजय बाणखेले, भास्कर लोंढे गुरुजी, अरुण लोंढे, भैयाजी थोरात, कमलेश लोंढे, संतोष गावडे, शुभम बाणखेले, धनेश मोरडे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज या ठिकाणी लोंढेमळा शाळा या ठिकाणी नागरिक सुविधा या निधीतून नामदार वळसे पाटील साहेब व शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मागणीनुसार मार्गदर्शक निधीतून या ठिकाणी रुपये 1 कोटी मंचर शहरामध्ये टॉयलेटचे युनिट बांधण्यासाठी आलेले आहेत व या ठिकाणातील लोंढेमळा या शाळेत लहान मुलांसाठी टॉयलेटची सुविधा अतिशय खराब होती. या ठिकाणी या गोष्टीचा विचार करून सर्व नागरिकांच्या मागणीनुसार ही मागणी या ठिकाणी करण्यात आली व ती आज या ठिकाणी पूर्ण होऊन ते काम चालू झालेलं आहे. खरं तर येथे स्थानिक नागरिकांच्या वतीने नामदार साहेबांचं व दादांचं खूप खूप अभिनंदन व या कामाची पाहणी करण्यासाठी मंचर शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व नागरिक सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोंढेमळा या शाळेचा पट आज 160 आहे आणि शाळेची जी स्वच्छतागृहाची अवस्था होती ती मागील वर्षभर अतिशय दुरावस्था होती. एक भिंत या बाजूची एक भिंत पडलेली होती आणि दुसरी भिंत कधीही पडेल अशी परिस्थिती होती. आणि ग्रामस्थांनी मला 2 वेळा सांगितलं की सर हे तुम्ही पाडून टाका. हे अशी परिस्थितीमध्ये आलं होतं ते की आता त्याची अजिबात ते वापरत नव्हतं. तर त्यावेळी आम्ही वारंवार मागणी करत होतो. काही कंपन्यांशी आम्ही कॉन्टॅक्ट केले होते, CSR फंडातून होईल किंवा कशातून होईल, परंतु त्याला यश आलं आणि आज या ठिकाणी हे काम सुरू झालेलं आहे. कौस्तुभ शिंदे या ठिकाणी हे काम घेत आहेत, त्यांनी काम पाहत आहेत. अगदी पहिल्या दिवसापासून खड्डा खणण्यापासून तर आजपर्यंत अतिशय तळमळीने ह्या माणूस इथं काम करतोय आणि इथं खुर्ची टाकून स्वतः बसून राहतात आणि प्रत्येक गोष्टीवर बारीक सारीक गोष्टीवर लक्ष देऊन अतिशय स्टँडर्ड काम या ठिकाणी करण्याचं ते शिंदे साहेब करत आहेत.
सांगायचं का ह्या शाळेची अशी परिस्थिती होती की त्याला संडास बाथरूम वगैरे हे सगळं ग्रामस्थांनी केलं होतं, पण त्याला खूप वर्ष झाली आणि ते मोडकळीस आलं होतं.
काही सांग तुमचं काही.
आम्ही ग्रामस्थांनी त्याच्यावर विचार केला आणि ग्रामस्थ निधीतून किंवा आमच्या वर्गणीतून आम्ही ते बांधणार होतो. परंतु योगायोगाने नगरपंचायतीमध्ये माननीय दिलीप वळसे साहेबांनी या युनिटसाठी मंचर नगरपंचायतीमध्ये 1 कोटी रुपये टाकलेले आहेत. त्यापैकी एक युनिट या ठिकाणी त्यांनी मंजूर केलं आणि त्याची कामाला सुरुवात झाली. काम कौस्तुभ शिंदे इंजिनियर करत आहेत. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. ते बारकाईने त्या कामावर लक्ष देतात. त्याचबरोबर इथला जो स्टाफ आहे, मुख्याध्यापक असतील, ग्रामस्थ असतील, हे पण ते वरचेवर त्याला व्हिजिट देतात कामावर आणि कामाचा दर्जाही अतिशय चांगला राहील आणि भविष्यात ते त्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनीला त्याचा निश्चित लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. ही शाळा एक आदर्श शाळा आहे. त्या शाळेमध्ये याची कमतरता होती, ती पूर्णतः साहेबांच्या माध्यमातून झाली, म्हणून साहेबांना सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.